Maharashtra state cooperative bank घोटाळा प्रकरणात राष्ट्रवादी काँग्रेस शरद पवार गटाचे आमदार Rohit Pawar यांच्या विरोधात दाखल केलेल्या आरोपपत्राची दखल विशेष पीएमएलए कोर्टानं घेतली आहे. रोहित पवार आणि इतर आरोपींना कोर्टानं समन्स बजावले. रोहित पवारांसह इतरांना एकवीस ऑगस्टला कोर्टात हजर राहण्याचे आदेश देण्यात आले. रोहित पवार, त्यांचे जवळचे सहकारी आणि व्यापारी राजेंद्र इंगवले आणि पवार यांची फर्म बारामती ॲग्रो लिमिटेड यांना समन्स देण्यात आलंय. त्यामुळे येत्या काळात आमदार रोहित पवार यांच्या अडचणी वाढतात का हे पाहावं लागेल. महाराष्ट्र स्टेट कोऑपरेटिव्ह बँक घोटाळा प्रकरणामध्ये पीएमएलए कोर्टाकडनं ही नोटीस देण्यात आलेली आहे. एकवीस ऑगस्टला हजर राहण्याचे आदेश देण्यात आलेले आहेत. इतकंच नव्हे तर त्यांच्यासोबत त्यांचे जवळचे सहकारी आणि व्यापारी राजेंद्र इंगवले यांना सुद्धा बारामती ॲग्रो लिमिटेड यासाठी समन्स देण्यात आलाय.